नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत 7:30 आणि आपण आता पश्चिम महाराष्ट्राचा हवामान अंदाज घेणार आहोत. कोल्हापूर, पळूस, सातारा, पुणे, बारामती, पंढरपूर, सोलापूर, बार्शी, नगर, वरती पुणे, एकंदरीत खोपोली वगैरे पर्यंतचा आपण अंदाज घेणार आहोत. मित्रांनो, आत्ताही 7:30 वाजता आपल्या डोक्यावरचा आभाळ हे निळशार असेल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, 10:30 वाजेपर्यंत सुद्धा पाऊस नसेल. दुपारी 1-1:30 वाजेपर्यंत आभाळ येणं सुरू होईल. एकंदरीत काय तर आज मित्रांनो पूर्णपणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस कुठं पडेल तर रात्रीच्या वेळेला बारामती, दौंड, इंदापूर, फलटण, वडूज, अकलूज, आटपाडी आणि विटा एवढ्या भागा या तालुक्यांना जर सोडलं तर दिवसभरमध्ये कुठं पाऊस पडण्याची शक्यता फार कमी आहे आणि हा पाऊस सुद्धा रात्री 6च्या नंतर असेल. एकंदरीत शेतकऱ्यांचे सगळे कामं तोपर्यंत झालेले असतील. वडूज, आटपाडी, सांगोले, अकलूज तर हे रात्री 6च्या नंतरचा पाऊस असू शकतो. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्राचा अपडेट होता. चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.